सर्वांचे नेते सन्माननीय रामशेठ ठाकूर साहेब, सन्माननीय खासदार धैर्यशीलजी, आमदार विक्रांतजी, पप्पू शेठ, पंडित शेठ, सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ आणि ज्यांचा आज प्रमुख प्रवेश होतोय हे सन्माननीय जे एम म्हात्रे साहेब, प्रीतम म्हात्रे साहेब आणि त्यांच्यासोबत आलेले सर्व शेतकरी पक्षातून भारतीय जनता पक्षामध्ये आलेले सर्व कार्यकर्त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. माझ्या स्वागताला जास्त महत्त्व आहे, कारण आम्ही दोघंच तीन महिन्यापूर्वी लढलो होतो. मी तर जे म्हात्रे साहेबांकडे तीस वर्षापासूनचा आमचा घरोबा आहे. शेठ, हेच चार महिन्यापूर्वी केलं असतं तुमचे शंभर माझे पन्नास दीडशे रुपयाचा किती मोठा ब्रिज झाला असता. पण जाऊन द्या, सर्व आलेत शंभर टक्के. प्रीतम म्हात्रेंसारखा एक चांगला कार्यकर्ता जो सम-, समाजाशी जुडलेला आहे, जे म्हात्रेंसारखा एक कार्यकर्ता की ज्यांनी कधीही पक्षपंथ न बघता रामशेठ ठाकूर साहेबांच्या खांद्याला खांदा लावून आजपर्यंत काम केलं, जे सर्व त्यांच्यासोबत आलेले सर्व कार्यक्षम कार्यकर्ते यांचं स्वागत करणं हे आपलं परम कर्तव्य आहे आणि तुमचं मनापासून स्वागत करतो. यापुढे कधीही जुनं नवीन हा वाद पूर्वी नव्हता, आता राहणार नाही, पुढे राहणार नाही. आपलं लक्ष एक, आपला पक्ष मोठा बनवायचा आहे, आपल्याला जिल्हा परिषद लढायची आहे, पंचायत समिती लढायची आहे, जिंकायची आहे, नगरसेवक आणायचे आहेत, पनवेल महानगरपालिका आणायची आहे, उरण महानगरपालिका आणायची आहे, पंडित शेठ प्र-, आणि पप्पू शेठ आहेत, जिल्हा परिषद धैर्यशील पाटील दादा आहेत, धैर्य आपल्याला जिल्हा परिषद ताकदीने लढायची. आणि